केवळ काश्मीर नव्हे तर संपूर्ण भारत हादरला आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने पर्यटकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उभे केले आहेत. निष्पाप पर्यटकांवर हल्ला करून दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा निर्दयी चेहरा दाखवला आहे. देशभरातून या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त होत असून Vivek Patil, Durga Malhar trek and tours मालक यांनी देखील या अमानुष कृत्याचा कठोर शब्दात निषेध नोंदवला आहे. पहलगाममध्ये देशभरातून आलेल्या पर्यटकांवर झालेला हल्ला म्हणजे केवळ एक घटना नाही, तर प्रत्येक सामान्य नागरिकाच्या सुरक्षिततेवर झालेला घाव आहे.
अ, नमस्कार, मी विवेक पाटील, दुर्गा मल्हार ट्रेक्स अँड टूर्सचा ओनर. सर्वप्रथम काल जो काही पहलगाममध्ये हल्ला झाला त्या हल्ल्याचा तीव्र प- शब्दामध्ये आम्ही निषेध करतो. पाकिस्तान धार्जिण्या, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटना आणि त्यांच्या आतंकवाद्यांनी नीचपणाची आणि क्रौर्याची काल परिसीमाच गाठली आणि निष्पाप, निरपराध, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं हत्यार नव्हतं अशा पर्यटकांवरती अमानुष गोळीबार केला, तोही त्यांना विचारून की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम आहात. तर याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. वास्तविकता आता आम्ही काल पहलगाममध्येच होतो. आम्ही काल सकाळी लवकर पहलगाम सोडलं. त्याचं कारण एक असं होतं की आता चार दिवसापूर्वी खूप मोठी ढगफुटी झाली आणि श्रीनगरपासून जम्मूला जाणारा जो रस्ता आहे तो पूर्णतः वाहून गेला आणि त्यामुळे एक तर पर्यटक पहलगाममध्ये अडकले आणि काही पर्यटक कटरा किंवा जम्मूमध्ये अडकले. त्यामुळे अधिक पर्यटक दोन्ही ठिकाणी होते. आमच्याकडे सुद्धा दोन पर्याय आले होते, एक तर पहलगामचा स्टे वाढवायचा किंवा मुघल रोड मार्गे अ, कटऱ्यामध्ये पोचायचं. तर सुदैवाने माझे सगळे गेस्ट आणि अ, मी हा निर्णय घेतला की पहलगामवरून आपण अर्ली मॉर्निंग निघायचं आणि मुघल रोड करत करत आपण कटऱ्यामध्ये अ, यायचं आणि तो निर्णय आमचा योग्य ठरला. कदाचित जर तो निर्णय घेतला नसता आणि आम्ही पहलगामचा स्टे वाढवला असता आणि पुढचा I T मधला एक स्टे कमी केला असता तर आम्ही सुद्धा त्या घटनेचे साक्षीदार किंवा त्या घटनेमध्ये आम्ही अ, स- असतो आज. पण कदाचित आम्ही आम्ही त्यातल्या त्यात सेफ राहिलो. आणि आता सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की दुर्ग मल्हारचा हा चालू असलेला चोवीस जणांचा ग्रुप, ज्याच्यामध्ये बदलापूरचे काही प- पर्यटक आहेत, डोंबिवलीचे आहेत, मुलुंडचे आहेत, अंधेरीचे आहेत, मालाडचे आहेत, लालबागचे आहेत, बोरिवलीचे आहेत, पुण्यातनं आलेत आणि एक तर सुरतवरून आले, असे सर्व गेस्ट सुखरूप आहेत, सेफ आहेत कटऱ्यामध्ये. अजून दुर्गा मल्हारचा जो दुसरा अकरा जणांचा ग्रुप आहे तो श्रीनगरमध्ये आहे आणि तो सुद्धा अत्यंत सेफ आहे. त्याचा व्हिडिओ मी याच्यासोबत जोडणारच आहे. या सगळ्या घटनेच्या निमित्ताने मला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत. एकतर हा जो काही हल्ला केलाय ना तो या अ, काश्मीरमध्येच नव्हे तर भारतामध्ये अशांतता निर्माण करण्याच्या उद्देशाने केलेला आहे. कारण गेल्या दोन वर्षात मला जेवढं आठवतंय किंवा मला माझ्या व्यवसायातलं जितकं माहिती आहे तर आम्ही सर्वाधिक पॅकेजेस जर कुठले सेल केले तर ते काश्मीरचे केले. हनीमून पॅकेज असो, फॅमिलीसाठीचे कस्टमाइज पॅकेज असो किंवा लोकांची जी काही पसंती होती ती काश्मीरला सर्वाधिक होती. माझ्याकडे तर डिसेंबरमध्ये सुद्धा एका फॅमिलीने काश्मीर टूर करून घेतली होती.
तर हे काही खूप चांगलं चित्र काश्मीरबद्दल चालू होतं. मला आठवतंय मागच्या लेहच्या टूरमध्ये माझ्या मी द्रासला माझ्या ग्रुपला घेऊन गेलो होतो आणि तिथे श्रीनगरमधल्या एका इंटेरियरमधल्या गावातल्या शाळेची सहल आली होती विजय स्मारकासमोर आणि तिथे त्यांनी जनगण मन म्हटलं आणि एवढं म्हणून नाही, ते शेवटी भारत मातेचा जयघोष केला आणि ते जनगण मन करून ते थांबले. मला इतकं बरं वाटलं की देशाची एकूण आपल्या राष्ट्राची राष्ट्रीय एकात्मता कुठेतरी परत चांगली व्हायला लागली होती. काश्मीर बरोबर पूर्ण देशाचा असलेला संबंध आणि काश्मीरशी या देशाचा संबंध जोडण्याचं सरकार, लष्करी पातळीवर होणारं काम आणि प्रशासन हे सगळं खूप चांगलं असताना अशा प्रकारचा हल्ला करून परत एकदा अशांतता, अराजकता निर्माण करून भारतामध्ये गडबड करायची असा हा सगळा यांचा डाव आहे. तर तो आपण यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट मला नमूद करायची वाटते की काल आम्ही तर सकाळीच निघालो होतो, पण जसं सगळ्यांना माहीत झालं होतं की मी काश्मीरमध्ये आहे, तर मी ज्यांच्याकडनं आता सप्लाय घेतला नाही असे सुद्धा माझे श्रीनगरचे सप्लायर्स मला फोन करून, सर तुम्ही नीट आहात ना, व्यवस्थित आहात ना, सगळं नीट चाललंय ना, असं वारंवार मला विचारत होते. आणि सगळेच जण, इव्हन संजीव शर्मा आमचा जो इथला कटरा कटऱ्यावरनं जो सप्लाय देतो त्याचे तर ड्रायव्हर, तो जो त्याचे जे ड्रायव्हर्स आहेत ते सकाळी साडेचार वाजल्यापासून पहलगामला जी गाडी आम्ही चालू केली ती मुघल रोड म्हणजे पुलवामा, त्याच्यानंतर पूंछ, राजौरी, त्याच्यामधला इंटेरियरचा फार मोठा पार्ट जे आर्मीच्या अंडर आहे, जिथे नेहमी सगळ्यांना परवानगी नसते, पण हा रोड बंद असल्यामुळे आम्हाला आणि सगळ्याच पर्यटकांना तिथून परवानगी मिळाली. तिथून आम्ही आलो आणि सकाळी साडेचारला गाडीमध्ये गाडी चालू चालवायला बसलेले ड्रायव्हर्स त्याचे ते रात्री अकरा वाजता इथे त्यांनी आम्हाला सोडल्यावरच त्यांनी काय तो विश्रांती घेतली, आराम केला. तर अशा प्रकारचं सगळं सहकार्य आम्हाला इथे लागतंय, प्रशासनाकडून असेल, राजकीय लोकांकडून असेल आणि सर्व सगळ्यांकडूनच आम्हाला सहकार्य लागतंय. त्यामुळे आम्ही सुखरूप आहोत, कुठलीही चिंता करू नये. आणि मला या निमित्ताने अजून एक सांगायचं व्हिडिओच्या निमित्ताने की आपण ऑथेंटिक जो मीडिया आहे आणि प्रशासनातले अधिकारी जे सांगतील याच्यावरच विश्वास ठेवा. कुठल्याही सोशल मीडियाच्या अफवांवर, सोशल मीडियाच्या बातम्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. प्रशासन कठोर कारवाई करणार आहे, करतंय हे आम्हाला दिसतंय, कारण still we are in Jammu, आम्हाला दिसतंय सगळं काय चालू आहे ते. आम्ही उद्या अमृतसरला जाणार आहे. माझा जो दुसरा ग्रुप आहे श्रीनगरमध्ये आता जो थांबलेला अकरा जणांचा, तोही व्यवस्थित आयटिनरी पूर्ण करेल, फक्त पहलगाम सोडून बाकी सगळी आयटिनरी करेल. सो कोणीही कुठलीही काळजी करू नका, आम्ही सेफ आहोत आणि सगळे सेफ आहेत, प्रशासन सगळ्यांच्या सोबत आहे. धन्यवाद. आम्ही सर्वजण दुर्गा मल्हार जातोय. काल पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्यामध्ये जे मृत पावले आमचे सगळे पर्यटक, आमचे सगळे बांधव, त्यांच्यासाठी आम्ही श्रद्धांजली वाहतो. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
आम्ही पाच जणी बदलापूरहून दुर्गमल्हार ट्रेक्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे आलेलो प- पर्यटक आहोत. आमचा आत्तापर्यंतचा प्रवास अत्यंत सुखरूप झाला. मिलिटरीची अत्यंत कोऑपरेशन होतं. जागोजागी मिलिटरीची लोक उभे होते आणि स- सगळ्यांना संरक्षण देत होते आणि आमचा रोडनी जो सुद्धा प्रवास झाला, ते सुद्धा मिलिटरीच्या ताब्यात होता आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे संरक्षण दिलं.
नमस्कार, आम्ही डोंबिवलीहून आहोत. आम्ही सेफ आहोत.
मी गोव्याहून आली आहे. मी सेफ आहे, मी सुरक्षित आहोत.
नमस्कार, आम्ही अंधेरीवरून आलो आहे. झाला त्या गोष्टीचा निषेध तर करतोच आहोत, पण आम्ही दुर्गमल्हार ट्रेक्स अँड टूर्सबरोबर आलो. आम्हाला आम्ही खूप सेफ आहोत आणि ज्या रस्त्यातनं आम्ही आलो तिथून सुद्धा आम्हाला कसलीही काहीही काळजी वाटली नाही, कारण सगळीकडे आर्मी फोर्स, सर्व सुरक्षा चांगली होती आणि आम्ही ह्या टूरबरोबर खूप छान प्रकारे सेफ इथे आहोत.
नमस्कार, आम्ही मुलुंडकर. आम्ही अ, हे पहलगामवरनं कालच इथे म- जम्मूला आलो आणि आम्ही इथे सेफ आहोत.
नमस्कार, मी नवी मुंबईमधून आहे. मी सेफ आहे. नमस्कार, मी पुण्याहून पुण्यावरून आहे. सेफ आहे. नमस्कार, मी भिवंडीवरून आहे. मी सेफ आहे, सुरक्षित आहे.
नमस्कार, मैं नवसारी गुजरात से हूँ. मैं सेफ हूँ और
नमस्कार, मी वलसाडवरून आली आहे. आम्ही सगळे इकडे सेफ आहोत, काळजी करण्यासारखं नाही.
मुंबई लालबागवरून आलेलो आहे आणि आता मी कटराला आहे आणि मी सेफ आहे.